कसं काय मंडळी, बघताय ना किती सुंदर आणि छान असा कलर आलेली आळूवडी आहे. आणि हो, शिवाय खुसखुशीत सुद्धा आहे हो. आणि हो, नक्की ट्राय करून बघा आणि ह्याची रेसिपी सुद्धा एकदम सोपी आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. सर्वात प्रथम मी इथे घेतलेले आहेत अळूची पानं. अळूची पानं मी सगळ्यात आधी यासाठी दाखवते, ह्याची जरा एक प्रोसिजर आपल्याला करायची आहे त्यामुळे. तर मी एक अळूचं पान घेते. ह्या ज्या शिरा दिसत आहेत त्या आपल्याला व्यवस्थित चाकूने काढून घ्यायच्या आहेत ह्या अशा पद्धतीने. एक दुसरी पद्धत आहे, लाटणी घ्यायची आणि त्या लाटणीने आपल्याला शिरा काढता येतात. थोडंसं त्याला रोलिंग करावं लागतं आणि त्या शिरा काढून घ्यायच्या. अशाच पद्धतीने मी सर्व पानांच्या शिरा काढून घेणार आहे. मी फक्त एका पानाची तुम्हाला करून दाखवते आणि बाकीचे आपण बघा मी काढून घेतलेले आहे. काढून घ्यावे लागतात कारण हे नॉर्मल आहे आणि ते काढावंच लागतं, तर त्यासाठी मी ह्या काढून घेतलेले आहे. सेम प्रोसिजरने आपल्याला दुसरी सुद्धा पानं करून घ्यायची आहेत. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मी सर्व पानांच्या शिरा व्यवस्थित काढून घेतल्या होत्या अळूच्या पानांच्या. त्यानंतर मी घेतलेलं आहे थोडंसं इथे एक वाटी पूर्ण भरून मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. तसंच मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटीला थोडंसं कमी आहे. आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे आणि आगूळ घेतलेला आहे. थोडंसं इथे मी लाल तिखट, थोडंसं मीठ आणि हळदी पावडर घेतलेली आहे. आगूळ आता हे मी पूर्ण पानांना लावून घेणार आहे, कारण पानांना ते एक 10-20 मिनटं व्यवस्थित लावून ठेवावं लागतं. तर आता आपण ते करूया. तर हे मी आगूळ घेतलेलं आहे, त्यात मी पूर्ण पानांना लावून ठेवत आहे. पानांना लावून घ्यायचं म्हणजे पूर्ण व्यवस्थित आतमध्ये आपल्याला मुरून द्यायचं आहे. आणि मी जेवढं आगूळ घेतलं होतं ते इनफ आहे. काही वेळेला इतर म्हणजे काही पद्धती आहेत की पिठात सुद्धा आगूळ टाकतात, तर मी तसं नाही करत आहे आमच्या घरात. तर हे असंच केलं जातं, म्हणून मग मी हे अशी करते. आणि ह्याने चवसुद्धा खूप छान येते. थोडी थोडी तिखट अशी छान चव येते त्याला. आता हे आपलं एक 5 मिनिटं बाजूला करून ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण पिठाची तयारी करून घेऊया. तर सर्वात प्रथम मी घेतलेला आहे ते एक बाउल घेतलेला आहे, स्टीलचा आहे, तो मोठा आहे. तर त्यात सर्वात आधी मी टाकत आहे हे मी जे चण्याचं पीठ बेसन घेतलं होतं ते ॲड करत आहे. त्याचबरोबर मी ॲड करत आहे इथे मका आणि तांदूळ एकत्र मिक्स करून हे लावलेलं पीठ आहे. ह्या पिठामुळे थोडासा क्रंचीनेस जो आहे तो येतो म्हणून. त्याचबरोबर मी इथे ॲड करत आहे 1 चमचा इतकी आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर पण मी थोडीशी त्यात टाकलेली आहे. आणि त्याचबरोबर मी ॲड करत आहे इथे हळदी पावडर, चवीनुसार थोडंसं मीठ आणि
हळद.
थोडीशी चटणी, ज्याला की लाल तिखटही म्हणतात, आमच्याकडे आम्ही चटणी म्हणूनच म्हणतो, तर ती ॲड केलेली आहे मी.
आता मम्मा ते धर.
आणि आता आपल्याला पाणी टाकायचं आहे.
हा पाणी टाक टाक, जोरात टाक. ही
जी छोटी मुलगी बोलते इथे ती माझी भाची आणि ती स्पेशल अशी आपली रेसिपी बघायला आलेली आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
आता ही चमचा ना, चमचा चमचा.
तिला घरात सुद्धा ती अशीच बडबडत असते, त्यामुळे आणि मी स्टेटसला वगैरे पण तिचे व्हिडिओ बरेच टाकते. माझ्या चुलत भावाची मुलगी आहे मौर्या, मी व्हिडिओच्या शेवटला नक्की दाखवेन तिला. ती कायम अशी बडबडत असते की मम्मा आत्तेच्या रेसिपीज, आणि मला माझ्या सगळ्या भावांची मुलं मम्मा आत्तेच म्हणतात, तर ऐकायला पण छान वाटतं.
मम्मा ते दीदी
तर बघू शकताय तुम्ही, मी आपलं हे जे पीठ आहे ते मी व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. या पिठात मी कोणत्याही प्रकारचं आंबट घातलेलं नाहीये, मी फक्त आणि फक्त प्लेन जे घरातलं साहित्य असतं त्यात मी ते करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला हीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे पिठाची.
आता ते पातेलं घे, पातेलं घेते.
तर आता हे पीठ आपल्याला
आता मी पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यात
पानांना लावून घ्यायचं आहे.
आता पाण्याने घेऊन जायचं आणि इथं आपण ना गॅसवर दिसते आणि
हां, तर इथे मी आळूची पानं घेतलेली आहेत, ती उलटी करून मी घेतलेली आहेत आणि उलटी करूनच आपल्याला आता असं पीठ लावून घ्यायचं आहे पानांना. तर हे मी अशा पद्धतीने लावून घेते पीठ.
तयार मुले
हे पूर्ण पानांना लावून घ्यायचं आहे.
त्याच्यावर दुसरं पान ठेवून त्याला सुद्धा लावून घ्यायचं आहे पीठ.
आणि कलर लावलाय.
ठीक आहे, त्यावर आपण दुसरं पान ठेवून घेऊया. छोटं मोठं कसंही पान असलं तरी काही प्रॉब्लेम होत नाही, फक्त पानांचा सिक्वेन्स हा
आता मी हे दुसरं
लावला पाहिजे.
तर लावला पाहिजे होतं, तर त्याच्यात मी पाणी
सेम प्रोसिजर मी यासुद्धा पानाला करून घेत आहे. पीठ मी जास्त यासाठी लावत नाहीये कारण 2-3 पानांचा थर येतो, मग जास्त पीठ लावल्यानंतर काय होतं, आतमधून जरा व्यवस्थित
तिथे ठेवून आतला
शिजलं जात नाही. तसं आपण उकडून ते व्यवस्थित तळून सुद्धा घेतो, तरी पण एक माझं असं मत आहे की पीठ थोडंच वापरायला पाहिजे.
थोडंसं त्याच्यात
ठीक आहे, फक्त सगळीकडे लागेल असं पीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे.
आणि त्याच्यात
तर ह्यावर आपण तिसरं पान ठेवून घेणार आहोत.
त्याच्याला बाहेर तर त्याच्यावर पडलेलं आहे का पीठ? तर पीठ आहे पडलेलं.
मी सेम पान घेतलेलं आहे आणि सेम उलट्या पद्धतीनेच करून घेतलेलं आहे.
आता पीठ पडलं होतं त्याच्यावर
आणि हो, पान मध्ये जरी फाटलेली तुम्ही टाकलात, कसं आहे बरेच वेळेला काय होतं, ज्या आपण पानांच्या शिरा काढतो तेव्हा पानं फाटली जातात, तर त्याला काही होत नाही.
आणि पीठ बचाव
तुम्ही मधी वगैरे अशी जरी पानं टाकलात तरी चालतं.
टाकून घ्यायचं पाहिजे.
ओके, मी दोन्ही हातांचा वापर यासाठी करते, पानं सरकू नये म्हणून. सेम प्रोसिजरनेच करायचं आहे.
शिमला
ठीक आहे, तर आपल्याला ही पानं पीठ आपलं लावून झालेलं आहे. आता आपल्याला ती व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आहे.
मम्मा ते मम्मा ते बघा.
पानांचे जे दोन कोन आहेत ते सर्वात आधी व्यवस्थित फोल्ड करायचे, म्हणजे एक लेवल त्याची करून घ्यावी लागते पानांना. ठीक आहे, मी ते अशी फोल्ड करून घेते आणि यावरती सुद्धा मी पीठ लावत आहे. तुम्ही जसं फोल्ड मारताय ना तसं पीठ लावायचं, जेणेकरून पान व्यवस्थित चिकटलं जातं. त्यासाठी ही जी प्रोसिजर आहे ती करावीच लागते. आणि सेम ह्या साईडने मी फोल्ड करून घेते. सेम दोन्ही साईडने फोल्ड करून घेत आहे. आणि जेव्हा ही पानं आपण पीठ वगैरे लावत असतो
मला कोणी बघते
तेव्हा सेम पीठ मी दोन्ही साईड लावून घेतलंय आणि ही साईड सुद्धा मी फोल्ड करून घेतली.
पीठ पीठ
याच्यामुळे काय होतं, पानाला पीठ चांगलं लागतं आणि चिकटलं व्यवस्थित जातं. आता मी फोल्ड करून घेते आहे. सेम मी फक्त हलकासा पिठाचा हात ओढते. सेम प्रोसिजरने दुसरी सुद्धा घडी मारली जाते
तर चाकू घेताना मी एक तिथं धवायला एक आता धुवून घ्यायचं नाही.
आणि तिसरी थोडंसं मी वरून सुद्धा लावत आहे.
आता मी ना काय करणार नाही, तिचे तर मी धुवून घेणार चमचा वाटते की
मला असं वाटतं की जिथे तुम्हाला वाटत असेल की आपली घडी व्यवस्थित चिकटत नाहीये
आता घरातलं चिकटन नाही की आपण करतो.
तिथेच आपल्याला हे पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
आता पीठ लावून येणार, आता आपण काय करणार तिच्या नाही.
तर हे आता आपल्याला उकडवत ठेवायचं आहे, पण त्याआधी माझ्याकडे दुसरी पानं आहे, त्याच पद्धतीने मी दुसरा सुद्धा रोल तयार करून घेते आहे. तर इथे मी पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्याच्या वरती ठेवलेले आहे मी ही एक चाळण, ती मी मोदकासाठी सुद्धा वापरतो. पण आता त्यामध्ये थोडंसं मी तेल लावून ग्रीस करून घेतलं होतं व्यवस्थित. आणि आता त्यावर ठेवत आहे मी जे आपण तयार करून घेतलेले होते अळूच्या वड्या. तरी आता आपल्याला व्यवस्थित उकडून घ्यायचं आहे. एक 15 ते 20 मिनिटं व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. त्याला आता व्यवस्थित आपण एक घट्टसर झाकण देऊया. आता हे उकडून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे 10 मिनिटं झालेली आहेत, आपण एकदा बघूया. खूप गरम असतं त्यामुळे जरा सावकाशच करावं लागतं. बऱ्यापैकी कलर सुद्धा पानांचा चेंज झालाय आणि पीठ सुद्धा आता बरोबर शिजल्यासारखं दिसतंय. मी बरोबर 10 मिनिटं हे ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे थंड करत ठेवायचं आहे. जोपर्यंत व्यवस्थित थंड होत नाही तोपर्यंत याची आपल्याला कापं करून घ्यायची नाही आहेत. त्यामुळे आता मी हे व्यवस्थित थंड व्हायला ठेवत आहे आणि हे थंड होतच आहे तोपर्यंत जसं आमच्या विनूने व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा, म्हणजे तुम्हाला चुलीवरील नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ सर्वात आधी बघता येतील. तर मी इथे ही कापं व्यवस्थित करून घेतलेली आहेत, बघू शकताय, दिसायला पण खूप छान दिसताय ती कापं. तर आता आपल्याला एक एक करून ही तळून घ्यायची आहेत. त्यासाठी मी चुलीवर तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपल्याला ही तेलात एक एक करून सोडायची आहे.
तेल आपलं हलकं गरम झालं आहे की नाही हे कसं चेक करायचं, एक छोटासा तुकडा घ्यायचा, अगदी एवढूसा, आणि तो तेलामध्ये बरोबर आपलं तेल एकदम परफेक्टली गरम झालेलं आहे. जास्तही तेल गरम होऊन द्यायचं नाहीये आणि जास्त थंडही तेल आपल्याला ठेवायचं नाहीये. मी आता ह्या वड्या सोडून घेते तेलात आणि मी याच तव्यात घेतलेला आहे, कारण आम्ही जे तळणीचे भाजणीचे जे काही पदार्थ करतो ते यातच करतो, म्हणून मी एक एक करून हे तेलात सोडून घेते आहे. मी 1-2 मिनिटं फक्त थांबले आणि आता आपल्याला थोडं परतून घ्यायच्या आहेत त्या, कारण व्यवस्थित पलटून पलटून भाजल्या तर आतपर्यंत व्यवस्थित भाजतात आणि कुरकुरीत व्हायला सुद्धा मदत होते. फक्त तेलाचं तापायचं जे प्रमाण आहे ते तुम्हाला बॅलन्स ठेवावं लागतं. बघू शकता मी एक एक करून पलटून घेत आहे. अळूवडी तर भाजतेच आहे. खरंच सांगते, मला तुमचा सपोर्ट जेवढा मिळेल तेवढा मला अजून आनंद सुद्धा वाटेल एक एक नवीन नवीन रेसिपी ट्राय करायला. आणि जर तुम्हाला आमचं स्ट्रगल बघायचं असेल व्हिडिओ करताना आम्ही कशा पद्धतीने प्रत्येक गोष्ट हँडल करत असतो किंवा प्रत्येक गोष्ट आम्ही कशी ॲडजस्ट करत असतो, तर तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमचं स्ट्रगल ते सुद्धा आम्ही तुमच्यासोबत शेअर करूच. किचन म्हणजे आता सध्या आम्ही आमच्या घरातल्याच चुलीवरती सगळं जेवण करतोय, तर जेव्हा नक्की माझं मी दुसरी सेपरेट आणि चांगली चूल एखादी करून व्यवस्थित किचन करेन तेव्हा. तर बघू शकता आपल्याला ब्राऊन कलर यायला सुरुवात झालेली आहे आणि जेव्हा व्यवस्थित भाजून होतील ना तेव्हाच त्या पलटायच्या असतात, कारण नाहीतर त्या सुटण्याचा पण चान्सेस खूप जास्त असतो. आता तुम्ही इथे बघू शकताय माझी कुठूनच सुटलेली नाहीये आणि व्यवस्थित दिसत आहे. खूप छान कलर सुद्धा आलेला आहे. तर मी आता ह्या काढून घेत आहे आणि सेम प्रोसिजरनी परत मी पुढच्या सुद्धा टाकून घेणार आहे.
तर बघू शकताय आपल्या खूप छान आणि खुसखुशीत अशा अळूवडी बनवून तयार आहे. मी एक दाखवते तुम्हाला तोडून आहे. खूप छान असा आवाज सुद्धा येतोय त्यातून. तर तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करून बघा आणि हो, अळूवडी कशी होते हे कमेंट करून मला नक्की सांगा.
मला निकम आहे, रुपाली निकम आहे.
आणि आपलं स्वागत आहे.
खरं चमची चॅनलमध्ये आपण शिजवणार आता भिजतो.